नमस्कार. आज आपण एका खास पुस्तकावर बोलणार आहोत. पीटर हॉलिन्स यांचं पुस्तक आहे Finish What You Start. नाव ऐकूनच कळतंय सुरू केलेलं काम कसं पूर्ण करायचं. The art of following through, taking action, executing आणि सेल्फ डिसिप्लिन. म्हणजे कामाचा पाठपुरावा करणं, प्रत्यक्ष कृती करणं, मग त्याची अंमलबजावणी आणि अर्थातच स्वशिस्त. पण हॉलिन्स याला फक्त एक प्रक्रिया नाही म्हणत आहेत, ते याला एक कला म्हणतायत, आर्ट. तर आज आपण ही कला काय आहे हेच जरा समजून घेणार आहोत. यात नेमकं काय दडलंय?
नक्कीच. आणि हे शीर्षकच खूप विचार करायला लावणार आहे, नाही का? Following through, taking action, executing, self discipline हे शब्द आपण ऐकतो नेहमी, पण या सगळ्याला एकत्र आणून कला म्हणणं, यात नक्कीच काहीतरी खोल अर्थ असणार.
बरोबर. म्हणजे हे फक्त चार वेगळे गुण नाहीत?
नाही, मला वाटतं ते एका मोठ्या कौशल्याचे वेगवेगळे पैलू आहेत आणि ते कसे जोडलेले आहेत एकमेकांशी हे महत्वाचं आहे.
हां, आणि कला म्हटलं की वाटतं की हे काहीतरी शिकता येण्यासारखं आहे, सरावानं जमणारं आहे.
अगदी. जन्मजात नाही आहे हे.
मग सुरुवात कुठून होतंय? अनेकांना ना मला वाटतं ती पहिली पायरी उचलणं म्हणजे टेकिंग ॲक्शन हेच जड जातं.
हो ना, हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. आयडिया मस्त असतात, प्लॅन पण असतो डोक्यात, पण सुरुवातच होत नाही.
का होतं असं? पुस्तकात काही सांगितलं असेल याबद्दल?
असू शकतं. कदाचित कामाचा आवाका खूप मोठा वाटतो सुरुवातीला, किंवा मग अ, अपयशाची भीती वाटते, किंवा अगदी साधं की नक्की सुरुवात कुठून करायची हेच कळत नाही.
हं. यावर काही उपाय? म्हणजे हॉलिन्स काय म्हणतात?
बहुतेक त्यांनी कामाचे छोटे छोटे तुकडे करण्यावर भर दिला असेल. इतके लहान तुकडे की ते करायला भीती वाटणार नाही, सहज वाटतील.
म्हणजे मोठं ध्येय बघून घाबरण्याऐवजी फक्त पुढचे एक पाऊल कोणतं यावर फोकस करायचं.
अगदी. किंवा कदाचित ती टू मिनिट रूल सारखी कल्पना पण असेल पुस्तकात.
म्हणजे दोन मिनिटांचं काम असेल तर लगेच करून टाका.
हो, किंवा मोठं काम असेल तरी किमान दोन मिनिटं तरी द्या त्याला. त्याने काय होतं, सुरुवात होते आणि एकदा सुरुवात झाली की मग गाडी रुळावर येते हळूहळू.
अच्छा, म्हणजे टेकिंग ॲक्शन म्हणजे फक्त सुरुवात करणं नाही, तर सुरुवातीला येणारे जे मानसिक अडथळे आहेत ना, ते दूर करणं. यावर पुस्तकात भर असू शकतो.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सुरुवात करायला पण तंत्र आहेत. पण समजा सुरुवात केली तरी अनेकदा काम अर्धवट सुटतं मध्येच. मग येतो मुद्दा फॉलोईंग थ्रूचा, म्हणजे कामाचा पाठपुरावा करणं. सुरुवात तर झाली, पण ते शेवटपर्यंत कसं न्यायचं?
हम्म, इथे येते चिकाटी आणि सातत्य. फॉलोईंग थ्रू म्हणजे हेच. कारण कसं आहे, कामाच्या मध्ये खूप अडथळे येतात, लक्ष विचलित होतं, सुरुवातीचा जोश कमी होतो.
हे तर नेहमीच होतं.
बरोबर. त्यामुळे पुस्तकात कदाचित हे सांगितलं असेल की हे अडथळे येणारच आहेत हे गृहीत धरा आणि त्यासाठी तयार राहा.
म्हणजे कसं तयार राहायचं?
उदाहरणार्थ, आपलं लक्ष कशामुळे भटकतं ते ओळखून ते कमी करायचे प्रयत्न करणं, मोबाईल नोटिफिकेशन्स बंद करणं वगैरे. आणि मोटिवेशन, प्रेरणा टिकवून ठेवणं पण महत्वाचं आहे ना?
हो, नक्कीच. त्यासाठी कदाचित मोमेंटम तयार करण्यावर भर दिला असेल, म्हणजे कामाची गती टिकवून ठेवणं. रोज थोडं का होईना, पण त्या कामाला वेळ देणं. त्याने सवय लागते.
हम्म.
किंवा मग कामाचे छोटे टप्पे पूर्ण झाले की स्वतःला काहीतरी बक्षीस देणं किंवा आपली प्रगती कुठेतरी लिहून ठेवणं. त्याने पण फरक पडतो.
अच्छा.
फॉलोईंग थ्रू म्हणजे फक्त कामाला चिकटून राहणं नाही, तर बदलत्या परिस्थितीनुसार मार्ग काढत लवचिक राहून ध्येयाकडे जाणं.
म्हणजे टेकिंग ॲक्शन ही जर ठिणगी असेल तर फॉलोईंग थ्रू म्हणजे ती आग विझून न देणं, बरोबर?
अगदी बरोबर. छान उदाहरण आहे हे.
आता पुढचा टप्पा आहे एक्झिक्युटिंग, म्हणजे अंमलबजावणी. हे फॉलोईंग थ्रूपेक्षा वेगळं कसं आहे? म्हणजे काम करत राहणं हेच एक्झिक्युशन नाही का?
हम्म, थोडं फरक आहे. सूक्ष्म फरक आहे. फॉलोईंग थ्रू म्हणजे आपण सातत्य ठेवतोय, अडथळ्यांवर मात करतोय. पण एक्झिक्युटिंग म्हणजे ते काम प्रभावीपणे कसं करायचं, योजनेनुसार कसं करायचं यावर भर असतो.
ओके, म्हणजे फक्त करणं नाही.
नाही, आपण काम तर करतोय, पण ते योग्य दिशेने चाललंय का? वेळेचा, संसाधनांचा योग्य वापर होतोय का? कामाचा दर्जा टिकतोय का? हे सगळे प्रश्न एक्झिक्युटिंगमध्ये येतात.
अच्छा.
पुस्तकात कदाचित यासाठी नियोजन किती महत्वाचं आहे, कामांना प्राधान्यक्रम कसा द्यायचा यावर भर दिला असेल.
म्हणजे फक्त करणं नाही तर विचारपूर्वक करणं, कोणतं काम महत्वाचं, कोणतं तातडीचं हे ठरवणं.
अगदी. कदाचित ती आयझनहवर मॅट्रिक्स वगैरे सारखी काही तंत्र पण सांगितली असतील.
हो, अर्जंट इम्पॉर्टंटवाला मॅट्रिक्स.
बरोबर. Important and urgent, important but not urgent वगैरे. कामांची अशी वर्गवारी करून मग ठरवायचं की आधी काय करायचं. प्रभावी एक्झिक्युशनसाठी प्लॅनिंग लागतं, टाइम मॅनेजमेंट लागतं आणि गरज पडली तर प्लॅनमध्ये बदल करायची तयारी पण लागते.
हम्म, हे तर कामाला लागण्यापेक्षा खूप जास्त व्यापक आहे.
हो ना?
हे सगळं ऐकून असं वाटतंय की सुरुवात करणं, ते टिकवणं आणि मग ते योग्य प्रकारे करणं या प्रत्येक टप्प्यासाठी वेगळी स्किल्स आणि विचारसरणी लागते. आणि या सगळ्याच्या मुळाशी काय आहे? पुस्तकातला चौथा मुद्दा, सेल्फ डिसिप्लिन, स्वशिस्त. पुस्तकात स्वशिस्तीबद्दल काय म्हटलं असेल? ही फक्त इच्छाशक्ती आहे का, will power?
मला वाटतं पुस्तकात ह्याला फक्त इच्छाशक्ती किंवा स्वतःवर जबरदस्ती करणं असं न बघता वेगळा दृष्टिकोन दिला असेल. स्वशिस्त म्हणजे एक प्रकारची सवय लावणं किंवा अशी परिस्थिती निर्माण करणं की योग्य गोष्ट करणं सोपं जाईल.
अच्छा, म्हणजे विल पॉवरवर अवलंबून न राहता.
हो, म्हणजे अशा सवय लावायच्या किंवा असं वातावरण तयार करायचं की योग्य गोष्टी आपोआप होतील आणि चुकीच्या गोष्टी करणं कठीण होईल.
उदाहरणार्थ?
समजा रोज सकाळी व्यायाम करायचाय, तर फक्त इच्छाशक्ती पुरेशी नाही. त्यासाठी रात्री लवकर झोपायचं, व्यायामाचे कपडे आधीच काढून ठेवायचे किंवा व्यायामाला कोणी मित्र असेल तर अजून सोपं होतं. ही झाली एक सिस्टम तयार करणं.
हा, बरोबर.
पुस्तकात कदाचित हॅबिट लूपबद्दल पण असेल, क्यू, रुटीन, रिवॉर्ड. म्हणजे संकेत, सवय आणि बक्षीस या चक्राचा वापर करून चांगल्या सवयी कशा लावायच्या.
आणि वाईट सवयी कशा मोडायच्या?
अगदी. स्वशिस्त म्हणजे शिक्षा नाही, तर स्वतःसाठी योग्य रचना तयार करणं.
म्हणजे स्वशिस्त सुद्धा शिकता येते, विकसित करता येते. आता हे चारही घटक, taking action, following through, executing आणि सेल्फ डिसिप्लिन, हे एकत्र कसे काम करतात आणि याला कला का म्हटलंय?
हे चारही एकमेकांना पूरक आहेत, एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. स्वशिस्त नसेल तर कृती करायला किंवा ते टिकवायला ऊर्जा कुठून येणार?
बरोबर.
कृती केली पण योग्य अंमलबजावणी नाही तर रिझल्ट मिळणार नाही.
हो.
पाठपुरावा केला पण सुरुवातच नाही केली तर मग काय उपयोग? हे सगळं एकाच वेळी साधणं आणि ते पण वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळ्या कामांसाठी, यातच खरी कला आहे.
हम्म.
कारण प्रत्येकासाठी काय उपयोगी ठरेल हे थोडं वेगळं असू शकतं.
म्हणजे जसा एखादा चित्रकार रंग आणि ब्रश वापरून चित्र काढतो, तसा आपण हे चार घटक वापरून ध्येय पूर्ण करतो. प्रत्येकाची पद्धत वेगळी.
अगदी तसंच. पुस्तकात कदाचित हेच सांगितलं असेल की यासाठी कोणतीही एक तयार रेसिपी नाहीये. स्वतःला ओळखावं लागतं, आपल्या मर्यादा, आपल्या क्षमता समजून घ्याव्या लागतात, प्रयोग करावे लागतात आणि मग आपल्यासाठी काय बेस्ट आहे ते शोधावं लागतं.
बरोबर.
आणि यात चुका होऊ शकतात, अपयश येऊ शकतं, पण त्यातून शिकून पुढे जाणं हे महत्वाचं आहे. म्हणून ही फक्त एक मेकॅनिकल प्रोसेस नाही, तर एक जिवंत, विकसित होणारी कला आहे.
हे खूप महत्वाचं आहे, कारण आपण कितीतरी गोष्टी सुरू करतो, नवीन वर्षाचा संकल्प, एखादा कोर्स, बिझनेस आयडिया, आणि मग काही दिवसांनी किंवा आठवड्यांनी सगळं अर्धवट.
हो ना.
मग त्या अपूर्ण कामांचा डोंगर बघून निराशा येते.
बरोबर. ही कला आपल्याला त्यातून बाहेर काढायला मदत करू शकते.
हां.
आणि ही फक्त मोठ्या ध्येयांसाठी नाहीये, रोजच्या छोट्या छोट्या कामांमध्ये पण हे लागू होतं. ईमेल चेक करणं, बिल भरणं, घर साफ करणं, यात पण सुरुवात करणं, ते पूर्ण करणं आणि सातत्य ठेवणं महत्वाचं आहे.
खरंय.
यातूनच मग मोठी कामं पूर्ण करण्याची क्षमता आणि आत्मविश्वास वाढतो. हे एका मानसिक स्नायूसारखं आहे जे सरावाने बळकट होतं.
आजच्या जगात तर हे अजूनच महत्वाचं आहे, कारण लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी खूप आहेत. सोशल मीडिया, मेसेजेस, ऑफिसमधले व्यत्यय.
अगदी.
त्यामुळे एका कामावर लक्ष केंद्रित करून ते पूर्ण करणं, म्हणजे हॉलिन्स ज्या फॉलोइंग थ्रू आणि एक्झिक्युटिंगबद्दल बोलतात, ते जास्त चॅलेंजिंग झालंय.
खरंय. फोकस टिकवणं आणि प्रभावीपणे काम करणं या दोन्ही गोष्टी आज खूप महत्वाच्या आहेत.
पुस्तकात कदाचित या आधुनिक आव्हानांवर मात करण्यासाठी पण काही उपाय असतील, जसं टाइम ब्लॉकिंग, म्हणजे कामासाठी कॅलेंडरमध्ये वेळ ठरवून टाकणं.
हो.
किंवा डीप वर्क, म्हणजे लक्ष विचलित न होऊ देता सलग काही वेळ एकाच कामावर फोकस करणं.
म्हणजे हॉलिन्स यांचं पुस्तक फक्त संकल्पना सांगून थांबत नाहीये, तर त्या प्रत्यक्षात कशा आणायच्या यावरही मार्गदर्शन करतोय असं वाटतंय.
बरोबर.
सुरू केलेलं काम पूर्ण करण्याची कला ही फक्त इच्छा नाही, तर योग्य साधनं, तंत्र आणि मानसिकता वापरून ती साध्य करता येते.
अगदी. आणि ही कला एकदा जमली की फक्त कामं पूर्ण होत नाहीत, तर आपला आत्मविश्वास वाढतो, आपण जास्त ऑर्गनाइज्ड होतो, वेळेचा चांगला वापर करतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यावर आपल्याला जास्त कंट्रोल मिळतं.
हो, अपूर्ण कामांमुळे जो स्ट्रेस येतो, जी निराशा येते, ती कमी होते.
तर पीटर हॉलिन्स यांच्या Finish What You Start या पुस्तकाच्या शीर्षकावर आधारित आजच्या आपल्या या चर्चेतून काही महत्त्वाचे मुद्दे नक्कीच समोर आले. कामाचा पाठपुरावा करणं, कृती करणं, प्रभावी अंमलबजावणी आणि या सगळ्याचा आधार असलेली स्वशिस्त याला एक कला म्हटलं आहे, जी शिकता येते, विकसित करता येते.
हम्म. आणि हे फक्त कामांची यादी संपवण्याबद्दल नाही, तर एक विशिष्ट प्रकारची मानसिकता आणि कौशल्य तयार करण्याबद्दल आहे.
बरोबर.
आणि हे फक्त ऑफिसच्या कामापुरतं नाही, तर पर्सनल आयुष्यात पण तितकंच महत्वाचं आहे. कोणतंही ध्येय असो, हेल्थ, फायनान्स, रिलेशनशिप्स, हे चारही घटक लागतातच. सुरू केलेलं काम पूर्ण करणं हे फक्त एक घटना नाही, ती एक विचार पद्धती आहे, एक सवय आहे, ज्यात सातत्य आहे, नियोजन आहे, लवचिकता आहे आणि स्वतःवर नियंत्रण आहे.
हे खरंय. काम फक्त संपवणं नाही, तर ते कसं संपवलं जातं प्रभावीपणे, शिस्तीने, हे महत्वाचं आहे. नाहीतर आपण सुरुवात करतो पण शेवटपर्यंत पोचत नाही आणि मग ती अर्धवट राहिलेली कामं आपल्याला मागे खेचतात.
अगदी. ही कला आपल्याला आता चक्रातून बाहेर पडायला मदत करू शकते.
आणि आजच्या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, जो ऐकणाऱ्यांनी स्वतःला विचारावा.
हम्म.
या सुरू केलेलं काम पूर्ण करण्याच्या कलेमध्ये आपल्याला अजून चांगलं व्हायचं असेल, तर आपण आज चर्चा केलेल्या चार घटकांपैकी पाठपुरावा, कृती, अंमलबजावणी आणि स्वशिस्त आपल्यासाठी वैयक्तिकरित्या कोणता घटक सर्वात महत्त्वाचा वाटतो किंवा कोणता घटक सर्वात जास्त आव्हानात्मक वाटतो?
बरोबर. यावर विचार केल्यास स्वतःच्या सवयी आणि कुठे सुधारणा करायला वाव आहे हे ओळखायला नक्कीच मदत मिळू शकेल.